कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाडमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं पडघम वाजू लागताच राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिरगाव ग्रामपंचायतचे सरपंच सोमनाथ ओझरडे यांनी पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्री भरत गोगावले आणि त्यांचे पुत्र विकास गोगावले यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या शासकीय वस्तू वाटप करण्याच्या कार्यक्रमावरून हा मोठा राजकीय वाद निर्माण झाला होता. ओझर्डे यांनी पत्रकार परिषद घेऊन गोगावले कुटुंबावर भ्रष्टाचार, पक्षपात आणि सत्तेचा गैरवापर असा थेट आरोप केला. त्यांच्या म्हणण्यानुसार शासकीय योजनांचा लाभ देत असताना गोगावले कुटुंबाकडून पक्षपातीपणा केला जातोय आणि त्यात मोठा भ्रष्टाचार होत आहे. महाडमध्ये सत्ताधारी गोगावले परिवार हुकुमशाही पद्धतीनं कारभार करत असून या प्रकरणात पोलिसांची भूमिका देखील संशयाच्या भोवऱ्यात असल्याचं ओझर्डे यांनी म्हटलंय. महाडच्या राजकारणात सत्ता आणि हुकुमशाहीचा वापर केला जात असल्याचा दावा देखील त्यांनी केला. या गंभीर आरोपामुळे महाडच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे.
इंद्रनील पाटील समन्वयक योजनादूत आणि चंद्रशेखर दवंडे समन्वयक योजनादूत हे दोघं जण आहेत. हे दोघं जणांनी ठेका घेतला आहे महाड पोलादपूरचा. पहिले ते रत्नागिरीमध्ये योगेश यांच्याकडे काम करायचे, आता इकडं आलेत. मला असं समजलं की त्यांनी एक पंधरा ते वीस लाखाचा डायरेक्ट उगता बजेट भरत गोगावलेंकडून घेऊन या ठिकाणी त्यांनी काम चालू केलं. आता ह्या योजनेमध्ये कशा प्रकारे भ्रष्टाचार होतो, ह्या योजनेमध्ये कशा प्रकारे शासनाचं नुकसान होतं आहे ठेवायचा विषय होता. आजपर्यंत ज्या ज्या लोकांना वाटप झालं ते भरत गोगावलेंच्या घरातले लोकच वाटप वाटप होती. म्हणजे जर का कोणाला वाटप करायचं असेल तर मग भरत गोगावलेंची बायको येणार, त्यांचा मुलगा येणार, त्यांची सून येणार, त्यांची मुलगी येणार, अशा पद्धतीनेच वाटप चालू होतं. मग एक प्रकारे ह्या शासनाची योजना आहे की गोगावलेंची स्वतःची योजना हे आम्हाला माहिती नव्हतं, परंतु काल आम्हाला कळलं की हा शासनाचा उपक्रम आहे आणि शासनाच्या वतीने त्याचं वाटप होतं. ह्याची रितसर माहिती मला त्या विभागात काम करणारे जे काही लोक आहेत त्यांनी आम्हाला कळवलं. महाड तालुक्याला, रायगड जिल्ह्याला पोलीस अधीक्षक ज्या भेटल्या दलाल मॅडम, ह्या अतिशय चांगल्या प्रकारचं काम करतात. त्यांना कुठल्याही प्रकारचं गोगावलेंना सहकार्य मिळत नाही आणि मग कुठून तरी काहीतरी करत बसायचं अशा पद्धतीने गोगावले काम करतायत. आणि आमचा सरळ आरोप आहे की गोगावले ह्या पूर्णपणे योजनेमध्ये कुठेतरी भ्रष्टाचार करतायत. त्या योजनेचा दुरुपयोग करून स्वतःच्या लोकांचा फायदा करून त्यातून मतं मिळवण्याचं काम हे लोक करतायत.
महाड शहराच्या राजकारणात सध्या एका धक्कादायक घटनेनं मोठी खळबळ उडवून दिली आहे. महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक तडवी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांच्या भूमिकेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. एका सरपंचांना एका सार्वजनिक कार्यक्रमास उपस्थित राहू नये अशी थेट सूचना पोलिसांकडून देण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार स्वतः पोलीस निरीक्षक तडवी आणि डीवायएसपी शंकर काळे यांनी सरपंचांच्या निवासस्थानी भेट दिली. तिथे त्यांना सरपंचांना एका महत्त्वाच्या कार्यक्रमाला न जाण्याची सूचना केली. त्यानंतर संबंधित सरपंचांना थेट पोलीस ठाण्यात नेण्यात आलं.
राजकीय वर्तुळात यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे. पोलिसांच्या या कृतीनं केवळ स्थानिक राजकारणातच नव्हे तर सामान्य नागरिकांमध्ये देखील जोरदार चर्चा सुरू झाली आहे. सत्ताधारी पक्षाच्या दबावाखाली पोलिसांनी ही कारवाई केल्याचा आरोप केला जातोय. पोलिसांकडून अशा प्रकारे एखाद्या लोकप्रतिनिधीला सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी होण्यापासून रोखणं आणि नंतर पोलीस ठाण्यात नेऊन हे लोकशाही मूल्यांच्या विरोधात असल्याचं मत अनेक जण व्यक्त करत आहेत. पोलिसांच्या या भूमिकेमुळे महाडमध्ये सत्ता आणि हुकुमशाहीची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. या प्रकरणी पोलीस प्रशासनानं तातडीनं स्पष्टीकरण द्यावं अशी मागणी आता जोर धरती आहे.
शकतो, तुम्ही त्या ठिकाणी जाऊच नका. म्हटलं साहेब असं कसं चालेल? नाही म्हणतात तुम्ही तिथं गेलात तर मग कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर मग आम्ही तुमच्यावरती कारवाई करू. म्हटलं ठीक आहे, कारवाई करा, काय काय असेल ते. मग म्हटले नाही तुम्ही एक काम करा, आमच्यासोबत पोलीस स्टेशनला चला, आपण तिथं बसून चर्चा करू, मग काय ते बघू. तिथं गेल्यानंतर पोलीस स्टेशनला गेल्यानंतर थोडा वेळ बसवलं आणि मला त्यांनी ही नोटीस दिली. आता एक हद्दपार प्रस्ताव माझ्यावरती त्यांनी दाखल केला, त्याला मी हायकोर्टात चॅलेंज केलं, ते त्यांचं मी उडवलं. त्याला आजपर्यंत हायकोर्टाच्या रिट पिटिशनमध्ये ना डी वाय एस पी काळेंनी उत्तर दिलं आहे, ना त्यावेळीचे असलेले प्रांत जे आता भरत गोगावलेंचे पी ए आहेत बानापुरे यांनी उत्तर दिले. म्हणजे एखाद्या शासनाच्या अधिकाऱ्यांचा कसा दुरुपयोग करायचा हे गोगावलेंनी ठरवूनच घेतलेलं आहे. आता ह्या अशा प्रकारच्या जर का प्रत्येक वेळी दडपशाही हुकुमशाही जर गोगावले करत असतील तर माझ्यासारख्या सर्वसामान्य सरपंचांनी करायचं काय?